आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत यावर्षी आपल्याला केंद्र सरकारने साडेसहा लाख घर मंजूर केली होती ते टार्गेट वाढवण्यात आलेलं आहे अतिरिक्त तेरा लाख घर आपल्याला देण्यात आलेली आहेत एकूण आपण विचार केला तर जवळपास यावर्षी केंद्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातल्या गरीबांकरता कच्च्या घरात राहणाऱ्यांकरता बेघरांकरता एका वर्षात वीस लाख घरं देण्याची अनाऊन्समेंट आताच केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी केलेली आहे महाराष्ट्राला मोदी सरकारने दिलेली ही अत्यंत मोठी भेट आहे आणि देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याच राज्याला आजपर्यंत एका दिवसात किंवा एका इतकी घरं मिळालेली नाहीत ती वीस लाख घरं आपल्याला ला मिळालेली आहेत खरं म्हणजे आपल्या आवास प्लस मध्ये सव्वीस लाख त्या ठिकाणी लोकांचं रजिस्ट्रेशन आहे आता ही वीस लाख घरं मिळाल्यामुळे आता फार कमी आपल्याकडे त्या यादीतले बेघर लोक राहतील जे पुढच्या वर्षी आपण कंप्लीट करू शकू त्यासोबत एक अजून महत्वाची अनाऊन्समेंट त्यांनी केली आहे की पूर्वी सर्वेक्षणामधले जे निकष होते ते निकष देखील आता त्या ठिकाणी डायल्यूट करण्यात आलेले आहेत ज्यांची नावं सुटली होती आणि जे खरे घर आहेत मग ते शेतकरी असो महिला असो अशा सगळ्यांना नव्या सर्वेक्षणामध्ये त्या ठिकाणी इन्क्लूड करण्यात येणार आहे ती जी यादी बनेल त्या यादीतल्या लोकांनाही येत्या पाच वर्षामध्ये घरं द्यायची हा निर्णय माननीय मोदीजींनी केलेला आहे आणि तोच संकल्प आज शिवराजसिंग चौहान साहेबांनी या ठिकाणी सांगितला आहे मी महाराष्ट्राच्या वतीनं माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आणि केंद्रीय ग्राम मंत्री शिवराज सिंग चव्हाणजी या दोघांचेही मनापासून आभार मानतो की आज वीस लाख घरं त्यांनी महाराष्ट्राकरता आहेत जे घरकुल महाराष्ट्रासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत केंद्रीय ग्राम विकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून हा जो पत्र देण्यात आलेला आहे तो पत्र तुम्ही पाहू शकता एकोणीस लाख सहासष्ट हजार सातशे सदुसष्ट घरकुल एकूण शँक्शन करण्यात आलेले आहेत महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा धन्यवाद पुन्हा भेटूया तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र